तर YouTube studio कशासाठी use करतो? तर YouTube studio हा यूट्यूबर्स use kartat आपला कॉन्टेंट टाकण्यासाठी, व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आणि अपलोडिंगची पूर्ण प्रोसेस यामध्ये होत असते. इथे बघा, ओव्हरवाईज तुमचं सगळं काही यामध्ये दिसून येते. अर्निंग दिसते, डॅशबोर्ड दिसतं, कॉन्टेंट दिसतं, कम्युनिटी पोस्ट टाकल्या जातात यामध्ये आणि अर्निंग आपली अर्निंग या ऑप्शनमध्ये दिसते. तर इथे ट्रेंडनुसार बी आपण बघू शकतो. ट्रेंड जो ऑप्शन दिलेला आहे त्यानुसार तुम्हाला यानुसार तुम्ही व्हिडिओ टाका असं YouTube studio हा सांगत असतो, सॉरी yt studio. आणि तुमच्या व्हिडिओजला किती लाईक्स आले, किती कमेंट्स आहेत, किती लाईक्स सबस्क्रायबर्स आहेत, पूर्ण यामध्ये दिसून येतं. तर हा लाईव्ह पोस्ट आणि ओव्हराईज तुमची ऑडियन्स सर्व काही यामध्ये दिसून येते. तर इथे बघा, ऑडियन्स चेक करू आपण, सबस्क्रायबर प्लस किती झाले, मंथली तुमचा रिव्ह्यू हा यामध्ये दिसून येतो. तर बघा, इथे तुमची ऑडियन्स, डिवाईस, तुमचा कंटेंट कसा आहे, काय आहे, कोणत्या एजचे तुमचे व्ह्युअर्स आहेत, कोण आहेत, म्हणजे त्यांचं जेंडर काय आहे, पूर्ण यामध्ये दिसून येतो. हा माझा बेसिकली चॅनलच आहे, त्यानुसार तुम्ही बघा इथे तुमचे कोणते कंटेंट आहेत, त्यानुसार तुमचे कोणत्या एजचे तुमचे व्ह्युअर्स आहेत, सर्व काही यामध्ये दिलेलं आहे. तर इथे बघा, तुमचे सबस्क्रायबर्स, किती व्ह्यूज झाला, काय झाला, हे पूर्ण यामध्ये दिसून येतं. इथे बघा, यूट्यूब शॉर्ट्समध्ये तुमचे व्ह्युअर्स, तुमचे कमेंट्स पूर्ण इथे दिसते. आणि यूट्यूब चॅनल रन करण्यासाठी 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम असा लागतो.